Thank you झालं सासूबाईला चांगलं आणि सासूबाई या आणि मी काय सांगते ते नीट ऐकून घ्या करणार झाडचा आजपासून कोण भरवास मला केसळेला कुत्रा चवलाय का काय हरक्या अंगारा आणि चोळा सगळा तोंडाला आणि झाड काय म्हणतंय कांदिऊन नीट ऐका

जाऊन तुम्ही तुम्हाला कसा पडतो मला कळत खाणं पुन्हा तुम्ही धाव देत मला खाऊ देत बापू कुठे गेला